सीताफळाची छाटणी चालू आहे. हे पहिला कट हा इथून एका फुटावर मारला होता. या शेतीला ब्रँचेस निघलेले आहे छोटे छोटे, सहा सात ब्रँचेस. आता याला जे आहे तर मी ही दोन फुटाची काडी करून घेतली. ही दोन फुटाची काडी आता ह्या झाडाला डायरेक्ट दोन फुटावर कट करणार आहे. या अशा प्रकारे याला दोन फुटावर कट केलं की पाला काढून घ्या. हे असं झाड दिसतं. दुसरं झाड बघू. पहिला कट हा एका फुटा फुटावर मारल्यामुळं खूप असे सुंदर ब्रँचेस आलेले आहेत. आपल्याला ही हिरवी काडी कट करायची नाही. इथून अशी परिपक्व झालेली काडी हिला कट मारा. नंतर हे पानं काढून घ्यायचे. हे असं झाड दिसतं नंतर. चला हेच बघू. याला पण त्याच पद्धतीने काडी लावून घ्यायची. चार इंच कमी होईल किंवा चार इंच जास्त. चला याला कट मारून त्याची पानं काढून घ्यायची. हे पहा, हे असं झाड दिसतं. हे बघा, आता हे थोडं मोठं झाड आहे. याला पण ह्याच पद्धतीमध्ये कट करायचं आहे आपल्याला. तर ब्रँचेस आहे, चार इंच सोडून ब्रँचेस कट करू.
झालं कट. पानं काढल्यावर बघू कसं दिसतं. हे झाडं लावून याला दोन वर्ष पूर्ण झालेले. याचा ऑग ही ऑगस्टची छाटणी. असं झाड तयार झालं. परत हे नवीन झाड, हे असं नुसतंच वाढलेलं आहे वरती. हे वाढलेल्या फाट्या काही कामाचे नसते. ज्यावेळेस खोड परिपक्व होईल त्यावेळेसच झाडामध्ये ताकद येणार. याला पण असं कट करायचे. बघा, कट केल्यानंतर असं दिसतं. झाली हे पण कट करून.